बघा, ठाकरे हा एक नाव आहे, ब्रँड आहे, त्याची एक साहजिक आदरयुक्त भीती आहे.
बरोबर.
मातोश्रीमध्ये जोपर्यंत हे लोक मातोश्री बरोबर होते तोपर्यंत सगळे व्यवस्थित होते असं आमचं म्हणणं आहे. तेव्हा का नाही चालवले डान्स बार? हे 2023 मध्येच का उघडकीला आलं? म्हणजे अनैतिक मार्गातनं पैसे कमवण्याचे जे काही धंदे आहेत ते आम्हाला सोडल्यापासून त्यांनी सुरू केले असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे सर, मी दुसऱ्या मुद्द्याकडे वळते. महापालिकेचा प्रश्न आपण बघूयात. महापालिका तोंडावर आहे. दिवाळीच्या नंतर महापालिका लागतील अशी ही कालच घोषणा झाली. तर पण तुमचे जे नगरसेवक आहे, अर्ध्यापेक्षा जास्त नगरसेवक आता शिंदेकडे गेलेले आहे. तरीही तुम्हाला वाटतंय की तुमची सत्ता परत येईल मुंबई महापालिका?
शिवसेना आणि महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका विशेषतः हे समीकरण आहे आणि हे गेले 25 वर्ष महानगरपालिका शिवसेनेबरोबर आहे. यापूर्वी देखील शिवसेनेत फूट झालेली आहे. 2005ला नारायण राणे गेले, राज ठाकरे गेले, तरी देखील 2007ला शिवसेनेची महानगरपालिकेत सत्ता आली. शिवसेनेचा नगरसेवक जातो ना, नगरसेवक कोण होतो? शिवसेनेमधलाच एखादा कार्यकर्ता. या कार्यकर्त्याला नगरसेवक बनवतं कोण? शिवसैनिक किंवा विभागातले कार्यकर्ते, विभागातले लोक. हे गेले का त्यांच्याबरोबर? तर त्याचं उत्तर नाही आहे. असेही तुम्ही बघताय की तुम्ही पाठीमागचा पूर्ण इतिहास काढून बघा, मुंबई महानगरपालिकेत दर 5 वर्षांनी आम्ही 40 ते 50% उमेदवार आम्ही बदलतोच. त्याचं कारण असं आहे, रिझर्वेशन पडतं, रिझर्वेशनमुळे बदलावे लागतात, काही लोकांना कामं केलेली नसतात म्हणून बदलावे लागतात, काही लोकांना रिझर्वेशनमुळे मिळत नाही संधी, त्यामुळे 50-1% तर असेही बदलले जातात. आज शिंदेबरोबर जे 50-55 लोक गेलेत हे नगरसेवक गेलेत, नगरसेवकाबरोबरचे कार्यकर्ते गेलेले नाही आहेत. आणि शिवसेना हा पक्ष कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणुका जिंकतो, त्यामुळे जोपर्यंत कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत तोपर्यंत आम्हाला त्याची चिंता नाही. हीच परिस्थिती मुंबईत असताना आम्ही 10 आमदार जिंकलेलो आहोत. 10 आमदार हीच परिस्थिती होती ना, मग 10 आमदार कशाच्या जोरावर जिंकलो? याचा अर्थ मुंबईमध्ये शिवसेनेचं जे गणित आहे ते अजूनही इंटॅक्ट आहेत. वरचे नगरसेवक गेले असतील, नक्कीच काही ठिकाणी त्याचा फरक पडेल, मी असं कधीच म्हणणार नाही की फरक पडणार नाही म्हणून, पण पक्ष शेवटी कार्यकर्त्यांचा आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते नवीन चेहरे निवडून आणतील.